पालघर जिल्ह्यातील ग्रामीण रुग्णालयाच्या कार्यपद्धतीवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. एप्रिल 2023मध्ये एका रुग्णाला एक्स-रे काढण्यासाठी ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं होतं. मात्र त्यावेळी रुग्णालय प्रशासनाकडून संबंधित विभाग कार्यरत नसल्याचं सांगण्यात आलं. त्यामुळे रुग्णास निराश होऊन परत जावं लागलं. या गैरसोयीबाबत रुग्णाने प्रशासनाकडे तक्रार दाखल केली होती. पण धक्कादायक बाब म्हणजे तब्बल 2 वर्षांनी या तक्रारीला उत्तर मिळालं. उत्तरात रुग्णालयाने दावा केला की त्या दिवशी विभाग कार्यरत होता आणि कर्मचारी देखील हजर होते. या उत्तरामुळे अधिकच गोंधळ निर्माण झाला आहे. जर विभाग कार्यरत होता तर रुग्णाला सेवा का मिळाली नाही? यामुळे रुग्णालयाच्या व्यवस्थापनावर संशयाची छाया पडली आहे. ग्रामीण भागातील आरोग्यसेवा ही सामान्य नागरिकांसाठी अत्यावश्यक आहे. अशा स्थितीत रुग्णांच्या तक्रारींचं वेळेवर निवारण न होणं ही गंभीर बाब मानली जात आहे. प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे सामान्य जनतेच्या जीवाशी खेळ होतोय, असं चित्र या प्रकरणामुळे पुन्हा एकदा स्पष्ट झालंय.